हॅलो गाईज, कसे आहात सगळे? आमचं ब्लॉग तुम्हाला आवडत आहेत का नाहीत? तर तुम्ही
आवडत असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि एक लाईक नक्की करा. आज तुम्हाला आम्ही अ, म्हणजे मार्केटला आलोय. मार्केटचा ब्लॉग पाठीमागच्या वेळेस टाकला होता, तर तो ब्लॉग तुम्ही बघून घ्या. आणि आज आज तुम्हाला मच्छी मार्केट आम्ही दाखवणार आहे. तर अ, बघूयात कसं मच्छी मार्केट आहे, त्याचा भाव वगैरे बघूयात.
चल चला गाईज, आता आपण एंट्री करत आहोत मच्छी मार्केटमध्ये. हे बघा मच्छी मार्केट आणि आपण आता ह्याच्या सगळ्यांचे प्राइजेस विचारून घेणार आहेत. आणि हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे मच्छी आहेत तिथे. या माशाला बघा बांगडा मासा असं म्हणतात आणि आम्ही यांना विचारलं किती प्राइस, तर हे म्हणले शंभर रुपयाला चार.
आणि बघा इकडे पण आहेत वेगवेगळ्या प्रकारचे मासे आणि जास्त करून इथे बांगडा वगैरेच असतो. अ, त्याच्यानंतर चणक म्हणून मासा असतो, तर अ, तो पण आपण बघूयात पुढे. आणि बऱ्याच प्रकारचे मासे अ, हे बघा इथे झिंगे वगैरे या टाईपमध्ये असे विकायला ठेवलेले असतात त्यांनी. तर ते पूर्ण अ, ते किलोवरती आहे, ते विचारलं आम्ही त्यांना. तर इथं बघा हा म्हणजे खूप मोठे मोठे मासे होते, तर एकत्र मिक्स करून त्यांनी ठेवले होते. याच्यामध्ये म्हणजे खूप अ, मोठे वाटले ते मासे. आणि इथं फक्त प्रॉब्लेम एवढाच अ, म्हणजे वाटतो आम्हाला की थोडं <clears throat> वास खूप येतो आणि हायजीन थोडी कमी आहे. हे बघा हे शिंपले आहेत आणि कशा पद्धतीने ते बघा शिंपले असं चिरू चिरून हे करतायत,
ते विकतेत.
अं, विकण्यासाठी आहेत ते पण चिरून वगैरे. हे बघा खाली थोडं हायजीनचं तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा, इथं हायजीन कशी आहे किंवा काय आहे ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता. चला आपण हळूहळू पुढं जाऊयात. पुढं गेल्यानंतर आपल्याला समजेल की अजून कशा पद्धतीने मासे वगैरे आहेत ते. झिंगे वगैरे पण अं, बघा अशा प्रकारे म्हणजे खूप टाईप्स ऑफ झिंगे आपण म्हणू शकतो आहे ना. अं, तर त्या प्रकारचे पण झिंगे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. अं, त्याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत. हे बघा पाय ठेवून मासे असे चिरतात. मग हे थोडंसं हायजीनचं इथं तुम्हाला काय वाटतं मित्रांनो ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा की माशावरती पाय ठेवून अं, हे केलं जाते. म्हणजे काही गोष्टींमध्ये थोडंसं हायजीन पाळलं जात नाही आहे. चिरण्याची पद्धत वगैरे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने ते चिरत आहेत.
हो का, हे सुरमई आहे आणि हे सुरमई चारशे पाचशेला चार पाच देतेत.
असे तुकडे दिले जातात.
जसं आपण पुढं जाईन तसं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायटीमध्ये मासे दिसतात. बघा इथं आम्ही आलो होतो तर इथं आम्ही त्यांना विचारलं की मासा वगैरे कसे मिळतील, तर त्यांनी सांगितलं बघा हा खूप जो मा मासा तुम्हाला दिसतोय पुढं मोठा, तर तो मासा <clears throat> एक मासा एक हजार एक हजार रुपयाला ते सांगत होते असं वजन करून. तर तुमच्या भागातले तुम्ही कमेंट करून सांगू शकता की तुमच्या भागातले मासे कसे आहेत नक्की.
एक हजार ते दीड हजार रुपये सांगत होते, त्यातले चार ते पाच पीसेस देतात ते.
अशा पद्धतीनं बघा इथं मार्केट चालतं. हे
हा बघा केवढा मोठा मासा आहे.
खूप मोठे मोठे मासे ठेवले जातात, पण त्यांचे जे प्राइजेस आहेत ते माशानुसार नसून ते जे कट केलेले पीसेस आहेत त्याच्यानुसार ते माशाचे प्राईज दिले जातात. म्हणजे ते समजा चार ते पाच पीसेस असतील तर ते पाचशे रुपयाला किंवा चारशे रुपयाला अशा पद्धतीनं ते करतात आणि पूर्ण असं वजन करून दिला जातो. तुमच्या भागामध्ये कसे दिले जातात किंवा काय आहे ते नक्की सांगा. हे आहे म्हणजे हे पणजी मार्केट, मच्छी मार्केट आम्ही तुम्हाला दाखवतोय. आता ह्या तर माशाचं नाव आम्हाला तर समजलं नाही मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे हे काय होतं एकदम म्हणजे असं जवळ जाऊनच भीती वाटत होती आम्हाला ते काय आहे नक्की, पण विकाय लोक बसतात तिथं.
गाईज, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडते तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. हे बघा, हे आजी तर उठून डायरेक्टच द्यायला लागले हातात.
द्यायला लागले होते आम्हाला डायरेक्ट, भरायलाच लागले होते. म्हणजे फक्त जस्ट आम्ही विचारलं होतं की कितीला, तर त्यांनी भरायला सुरुवात केली. पण ठीक आहे, म्हणजे त्यांचा तो व्यवसाय हो का. इथं आम्ही विचारलं होतं बघा असे पी पीसेस करून ठेवलेले जातात.
आणि हा पण सुरमईचा आहे. आम्हाला पाचशे रुपयाला सांगितले चार पीसेस आणि एक एक्स्ट्रावाले पण देत होते त्या.
हां बघा आता आम्ही चारशे रुपयाला सांगितलं ते तेवढे पीस आम्ही, आणि त्यांना आम्ही विचारलं की वजन किती भरेल ते सांगा आम्हाला, वजन करून पाहिजे म्हणून, कारण आम्हाला पण समजलं पाहिजे ना की किती वजन भरते किंवा आम्हाला कितीला बसते ते सांगत होत्या.
तर तर आम्ही त्यांना वजन करायला सांगितलं. वजन केलं तर त्याचं तीनशे ग्रॅम बसलं.
तरी त्या म्हणत होत्या की चारशे ते पाचशे रुपये होतील याचे, आणि वरती एक पीस पण ते देत होत्या. बघा हे वजन करायला दिलं होतं.
वजन पण केलंय त्यांनी.
ॲक्च्युली आम्हाला घ्यायचं नव्हतं मित्रांनो, पण आम्हाला जस्ट फक्त माहिती इन्फॉर्मेशनसाठी आम्ही हे केलं होतं. वरून एक टाकत पण होते ते की एक टाकते म्हणून, आम्ही नको म्हटलं आणि आम्ही पुढं चाललो.
तसंच पुढे गेल्यानंतर आम्हाला इथे खेकडे दिसले बघा, हे वेगळ्या प्रकारचे खेकडे, म्हणजे समजलं नाही नक्की ॲक्च्युली. आम्ही ज्यावेळेस आमच्या गावाकडे असतो कॅनल वगैरे तर त्याच्यामध्ये वेगळे असते. इथं जे खेकड्यांची जी हे आहे म्हणजे कवच आहे ते असं डिझाईनदार कवच होतं. <clears throat> जसं आम्ही पुढं गेलो बघा, जसं आम्ही पुढं गेलो तर तसं आम्हाला
सुकट, बोंबील, खारे मासे वेगवेगळ्या प्रकारचे सगळे दिसायला लागले.
इथं आम्ही चेक केलं नक्की म्हणजे कसं आहे काय, पण आम्हाला ठीकठाक वाटलं, म्हणजे जसं गावाकडे असतं त्या पद्धतीचं होतं. म्हणजे याच्यामध्ये काय नाही, फक्त हायजीनमध्ये आता हो का इथं पाय ठेवला एक जणाने, तुम्हाला पाय दिसत असेल माशावरती. तर मग हे तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे हे आम्हाला बरोबर नाही वाटलं, पण थोडंसं म्हणजे आम्हाला थोडं ते हायजीनचं थोडं हे वाटलं, कारण कस्टमरच्या समोर जर आपण अशा पद्धतीनं मासा कापून वगैरे देत असेल तर ते बरोबर नाही आहे आणि ते खाताना पण आपल्याला थोडंसं वेगळंच वाटणार. त्यामुळं आम्ही तर ॲक्च्युली घेतलंच नाहीत मासे ज्यावेळेस आम्ही तिथे गेलो, पण जस्ट ओव्हरव्ह्यू देण्यासाठी तुम्हाला मग हा आम्ही ब्लॉग बनवला. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. असेच भारी भारी तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतील आणि लाईक नक्की करा. बघा गाईज, पाठीमागं मच्छी मार्केट होतं आणि समोर समोर सब्जी मार्केट, पण प्रचंड ऊन आहे आणि तुम्हाला आवडलंच असेल म्हणजे मच्छी मार्केट पूर्ण बघायला भेटलं असेल मित्रांनो.
आज जास्तीच ऊन पडलंय ना. आणि मच्छी मार्केटमधील तुम्हाला भावही समजले असतील बघा.